संजय राऊत मीडियाशी असणारा खोटं ब्रीफिंग करतात की वंचितने आमच्याकडे जागाच मागितलेल्या नाहीत.
लोकसभा निवडणुका कोणत्याही क्षणी लागू शकतात. अशात अद्यापही महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. महाविकास आघाडीत कोण किती जागा लढवणार हे अद्याप स्पष्ट नाही. त्यामुळे महाविकास आघाडीतील जागा वाटपावरून वाद पाहता वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहून नवी ऑफर दिली आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना माझ्या सहीचं पत्र पाठवण्यात आलंय. मात्र अद्यापही काँग्रेसकडून याला उत्तर नाही. महाविकास आघाडीची जागा वाटपाबद्दल चर्चा लवकरात लवकर संपेल अशी अपेक्षा आहे. मग आम्ही महाविकास आघाडीशी चर्चा करू, असं Prakash Ambedkar यांनी स्पष्ट केलंय. तसंच संजय राऊत वंचितविषयी माध्यमांशी खोटं बोलतायत. तिन्ही पक्षांची भांडणं मिटलेली नसताना ते एकत्र येतील का हाच प्रश्न आहे. आधी तुम्ही तुमचं मिटवा अशी भूमिका आमची आहे.
या जागा वाटप होत नाहीये त्याचं सगळ्यात मोठं कारण वंचित बहुजन आघाडी नाही. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये 10 जागेंवरनं मतभेद आहेत. या 10 जागा काँग्रेसही मागते आणि या जागा उद्धव ठाकरे शिवसेनाही मागते. अनेक वर्ष अनेक राऊंड त्यांच्या झाल्या, परंतु एकमेकाला सीट सोडायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे. हा एक भाग आहे. दुसरा भाग त्याच्यामध्ये 5 जागा अशा आहेत की ज्याच्यावरती शिवसेना, उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि NCP Sharad Pawar यांच्यामध्ये शेअरिंग होत नाही. कुणाला द्यायच्या, पाचही जण त्या जागा मागतात आहेत, एकही जण सोडायला तयार नाही आणि म्हणून त्यांचा समझोता होत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. संजय राऊत मीडियाशी असणारा खोटं ब्रीफिंग करतात की वंचितने आमच्याकडे जागाच मागितलेल्या नाहीत. वंचित जागा ज्यावेळेस देईल त्यावेळेस त्यांची भांडणं मिटलेली असेल त्यावेळेस, त्यांची भांडणं मिटलेली नसताना ते एकत्र जाणार का, फ्रेंडली फाईट करणार का, याचा निकाल त्यांनी अजून लावलेला नाही. आणि त्यांनी त्यांचा निकाल न लावल्यामुळे वंचित आघाडी एवढंच म्हणते की बा आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुमचं मिटवा हे होत नाही असं लक्षात आल्यानंतर रमेश चेन्नीथला यांच्याशी मी टेलिफोनिक चर्चा केली आणि त्यांना विनंती केली, महाराष्ट्र विकास आघाडीकडे ज्या जागा मागितलेल्या आहेत त्या जागा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामधला तरी आपण समझोता करूया. परंतु अजूनपर्यंत काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातून त्यालाही दुजोरा मिळाला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ही आजच्या चर्चेच्या संदर्भातली वस्तुस्थिती आहे की जी आपल्या पुढे मांडलेली आहे. आम्ही अपेक्षा धरून आहोत की यांच्या चर्चा त्या ठिकाणी लवकरात लवकर संपतील आणि मग आम्हाला असणारा चर्चा यांच्याबरोबर करता येईल. आम्ही असणारा आघाडीने लढवावं या मताशी आम्ही सहमत आहोत.